City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा व रिपब्लिकन पक्ष आठवले गट या मित्र पक्षाच्या वतीने बुलढाणा शहरातून भाजपा व मित्र पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ अर्पिताताई विजयराज शिंदे व मित्र पक्षाच्या प्रचारार्थ दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विजय संकल्प यात्रा व स्थानिक गर्दे हॉल येथे भाजपा मित्र पक्षाचा मेळावा संपन्न झाला. या रॅली व मेळाव्यास भाजपा माजी मंत्री आमदार संजय कुटे यांची प्रमुख उपस्थिती होती. पायी रॅलीमध्ये जमलेल्या मोठ्या जमावाने संपूर्ण शहर दणाणून गेली. रॅलीमध्ये तिन्ही पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतलेला होता. या विजय संकल्प यात्रेने भारतीय जनता पक्षाचे शहरातील वातावरण हे अधिक मजबूत झाले आहे. भाजप कार्यालय शिवालयापासून संगम चौक, जयस्तंभ चौक, जनता चौक ते गर्दी हॉल येथे समाप्त करून गर्दी हॉल येथे युतीचा मेळावा संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री आमदार संजय कुटे यांनी तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी व कार्यकर्त्यांशी मेळाव्यातून संवाद साधला. भारतीय जनता पक्षाची मोठी ताकद बुलढाणा शहरामध्ये असून केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील देवेंद्रजीच्या सरकारने जनकल्याणाची जी विकास कामे केलेली आहे त्यामुळे जनतेचा विश्वास भाजपने जिंकला असून आज संपन्न झालेली रॅली ही भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करणारी आहे. तिन्ही पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सौ अर्पिताताई यांच्या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी व सर्व मित्र पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी नागरिकांना मतरूपी आशीर्वाद मागावे व विजयाचे शिल्पकार व्हावे असे आवाहन केले आहे. या मेळाव्यास रिपाई आठवले पक्षाचे जिल्हाध्यक्ष माई दिलीप खरात यांनीही आपल्या खोचक शब्दामध्ये बुलढाणा नगर परिषदेच्या सत्ताधाऱ्यांवर तीव्र शब्दात टीका करून स्वतःचा व कुटुंबाचा विकास करणाऱ्यांना नगरपालिकेतून हद्दपार करा व सौ अर्पिताताई शिंदे व सर्व उमेदवारांना विजयी करा अशी विनंती या मेळाव्यातून केली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनीही नगरपालिकेत सुरू असलेल्या गैरव्यवहार, गुंडाशाहीवर कडाडून टीका केली आहे. या विजय संकल्प यात्रा व मेळाव्यास माजी मंत्री आमदार संजयजी कुटे, भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ अर्पिताताई शिंदे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष भाई दिलीप खरात, भाजपा नेते योगेंद्र गोळे, रिपाईचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब जाधव, भाजपा जिल्हा सरचिटणीस दत्ता पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सौ विजयाताई राठी, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत बद्रे, निवडणूक प्रभारी विश्वनाथ माळी, ज्येष्ठ नेते दीपक वारे, विश्राम पवार, भाजपा शहराध्यक्ष मंदार बाहेकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अनिल बावस्कर, रिपाईचे केशव सरकटे, बाळासाहेब अहिरे, महिला मोर्चाच्या प्रभारी सौ सिंधुताई खेळेकर, उषाताई पवार, सौ वर्षाताई पाथरकर, वैद्यकीय आघाडी जिल्हाध्यक्ष राजेश्वर उंबरहंडे, विजयंटीचे जिल्हा संयोजक योगेश राजपूत, संयोजक मोहन पवार, बुलढाणा ग्रामीण अध्यक्ष सतीश भाकरे पाटील, शंकर मलवार यांच्यासह तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कोटीची योजना या बुलढाणा शहरासाठी आमदार असताना मंजूर केली. दुसरी योजना एकशे अठरा कोटीची पेनटाकडीवरून मंजूर केली. धरणामध्ये तुडुंब असं पाणी भरलेलं आहे, परंतु बुलढाणा शहरामध्ये आठ आठ दिवस त्या ठिकाणी पाणी येत नाही.
पाणी न येण्याचं कारण काय असावं हे समजत नाही. पाणी येते तर ते दूषित येते. त्याहीमध्ये शहरामध्ये काही पाईपलाईन टाकले, ते निळे पाईप टाकले, त्या निळे पाईप जोडण्याचं काम सुद्धा आपण टॅक्स भरल्यानंतर नळ कनेक्शनचे पैसे भरलेले असताना सुद्धा तीन तीन चार चार हजार रुपयाचा खर्च घर मालकांना या शहरामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. विजयराजे शिंदे साहेबांनी गेल्या तीन टर्म आमदार असताना देखील आजही त्यांची घंटागाडी बुलढाणा मतदारसंघामध्ये सर्वांना माहिती आहे, जिथे हात दिला तिथे विजयराज शिंदेची गाडी उभी राहते. तीन टर्म आमदार असताना त्यांनी आमच्या मुस्लिम समाजाचे इसाक खान असतील, मागासवर्गीय समाजाचे.
पुतळे खूप बांधले, मोठे मोठे बांधले, म्हणून या ठिकाणी दोन ओळी आहेत. मित्रा, पुतळे बांधले मित्रा, आता त्याचे पाय कधीतरी धर. मित्रा, पुतळे लय मोठे मोठे बांधले, त्याचे पाय आता कधीतरी धर. शपथ तुला त्या महापुरुषाची, शपथ तुला त्या महापुरुषाची, कोणी दिली सांग दोन कोटीची डिफेंडर, दोन कोटीची डिफेंडर. तुम्हाला माहित नाही मित्रांनो, तुम्हाला माहित नाही, या ठिकाणी भाड्याच्या गाडीत फिरणारा आता दोन कोटीची डिफेंडर मध्ये फिरतोय तुमच्या आमच्या भरोशावर. भाऊ, तोंडात नाही गोडे, डाळीत किडे, तोंडात कोरोनाचे किडे. डाळीत किडे म्हणून मारतो, तोंडात कोरोनाचे किडे घालतो. अॅट्रॉसिटी म्हणतो बंद कर. भाऊ, या जिल्ह्याचा एकच किंग मेकर कोण? तू काही बी कर, या जिल्ह्यात संजय कुटेच एकमेव किंग मेकर, संजय कुटेच एक नंबर किंग मेकर. भाऊ, राजे महाराजे संत सोडून गेले, राजे महाराजे संत सोडून गेले, परंतु त्यांचे विचार आहे आजही अजरामर. बंगला, गाडी, पैसा सगळं सोडून जावं लागतं मित्रा. वर तू डिफेंडर, खाली आणि तू सगळं सोडून जावं लागतं मित्रा. वर मित्रा, तू काही अमृत पिऊन नाही आला, तुझा बी लागणार आहे तीन तारखेला नंबर. मित्रा, तू बी काही अमृत पिऊन नाही आला, तुझा बी लागणार आहे लवकरच अरे बाबा, जनतेनं संधी दिली, इमानदारीने या जनतेची सेवा कर. भाऊ, जनतेनं संधी दिली, इमानदारीने यांची सेवा कर. मित्रा, या बुलढाण्याच्या मातीनं लय लोळवले. मित्रा, या बुलढाण्याच्या मातीने लय लोळवले आहे बरं, चांगले चांगले धुरंधर. मित्रा, खरं सांग, तुला कोणी दिले रे डिफेंडर? मित्रा, खरं सांग, तुला कोणी दिली डिफेंडर? तुझ्यापेक्षा लय आले आणि लय गेले. मित्रा, इथून खाली हात गेला रे सिकंदर. मित्रा, लय आले आणि लय गेले, खाली गेला रे सिकंदर. बस झाले ना बाबा, आता कौरव भरतो स्वतःचे घर. बाबा, अरे बस झालं ना आता, कौरव भरतो स्वतःचे घर. बुलढाणा शहराचा नाही तर या मतदारसंघाचा तरी विकास कर. सांग माईच्या ना, तुला कोण दिली डिफेंडर? मी उत्तराची वाट पाहतो भाऊ, तुमच्या सगळ्या साक्षीनं. भाई दिलीप खरा, शेवटचा सांगतो.
या रणसंग्रामाला खऱ्या अर्थानं आज सुरुवात झाली आहे. तीन वाजता विड्रॉल झाले, चिन्हही वाटप सोळा सव्वीसला होणार आहे, पण आपली राष्ट्रीय पार्टी आहेत, अधिकृत पार्टी आहेत, त्यामुळे आपले चिन्ह कमळ आणि घड्याळ हे आजच आपले चिन्ह डिक्लेअर आहेत. याच्यामध्ये कोणालाही सव्वीस तारखेपर्यंत वाट पाहायची गरज नाही. सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होऊन तीस तारखेपर्यंत प्रचार होणार आहे. एक तारखेला मधातला गॅप जाईल आणि दोन तारखेला सकाळी सात वाजेपासून मतदानाची सुरुवात होईल, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान चालणार आहे. आणि तीन तारखेला जेव्हा मतमोजणी सुरू होईल तेव्हा आपल्या बुलढाणा जिल्ह्यातला पहिला निकाल बुलढाणा नगरपालिकेवर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि रिपाईचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपल्या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या मेहनतीवरती विश्वास ठेवून या ठिकाणी व्यक्त करतोय. आमचे आदरणीय दिलीप खरात इतकी चांगली कविता आठवले साहेबासारखी ते करू शकतात, याचा सगळ्यांना आता इथे परिचय झाला. डिफेंडर मागच्या वर्षी विधानसभा झाल्यावर माझ्यावर आरोप झाला होता की मी दीड कोटीची डिफेंडर आणली.
पण माझी डिफेंडर तर कुठे दिसलीच नाही. पण दिवाळीच्या पहिले एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर कमिशन घेऊन डिफेंडर घरी आणली, तिची पूजा पाठ झाली आणि जेव्हा वृत्तपत्रामध्ये चॅनलमध्ये या बातम्या आणल्या तेव्हा दोन चार दिवसासाठीच वापरायला घेतली अशा प्रकारची या ठिकाणी सगळ्यांना माहिती दिली. आज त्या दोन चार दिवसाचे कुठे साहेब दोन महिने होऊन राहिले, पण अजूनही डिफेंडर आमच्याच घरी आहे, अजूनही तिचा मोह काही आम्हाला या ठिकाणी सुटत नाहीये. आणि म्हणून विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचं कुरण बुलढाणा नगरपालिकेमध्ये ज्यांनी केलं त्यांना जाब विचारण्याची वेळ आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं आली आहे. आमचे टी डी अंबोरे पाटील जेव्हा नगराध्यक्ष होते, या बुलढाणा शहरामध्ये मी पाच नगराध्यक्ष केले. इसा खान, विजय गवई, विठ्ठल येवले, बंडू काळवागे आणि टी डी अंबोरे पाटील, पाच नगराध्यक्ष या बुलढाणा शहरामध्ये मी आजपर्यंत केले. पण कधी पाच माणसं सुद्धा कधी नगरपालिकेच्या घरी आणले नाही, का कर्मचारी वापरले नाही, का कधी पाच ठेके सुद्धा माझ्या कुटुंबाच्या नावावरती मी कधी घेतले नाही. आजची नगरपालिका म्हणजे फक्त घरच्यांच्या नावावर ठेके घेणे, ठेकेदारीतून कामावर काम करणे, रस्त्यावर रस्ते करणे आणि फक्त त्यातून भ्रष्टाचार करणे, एवढेच काम आज बुलढाणा नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. कुठे साहेब, आम्ही नारा दिला ह्या बुलढाणा शहरामध्ये भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त आणि नशामुक्त शहराच्या निर्मितीसाठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन पार्टीला जनतेने निवडून दिलं पाहिजे. ही नगरपालिका कोण्या भाऊ, दादा, काका, मामाची नाही, कोण्या जवाया इवायची नाही, तर ही नगरपालिका या शहरातील जे लोक टॅक्स भरतात त्या सर्वसामान्य नागरिकाची असली पाहिजे. ही भूमिका आमच्या युतीची या ठिकाणी आहे. आज आमच्या नगरपालिकेमध्ये असं आहे, कचऱ्याचा ठेका टी डी अंबोरे पाटील होते तेव्हा सात लाखामध्ये बुलढाणा अर्बनला दिला होता दोन हजार सोळा साली. बुलढाणा अर्बनचे तीनशे कर्मचारी दिवसभर साफसफाई करायचे, दिवसभर हे शहर स्वच्छ करायचे, नाल्या गटारं साफ करायचे. स्वतः डॉक्टर सुकेश झंवर साहेब सकाळी पाच वाजता.
नगराध्यक्षपदाच्या सौ अर्पिताताई विजयराजजी शिंदे यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासोबत असलेले जे शिलेदार आहेत असे सर्व आमचे एकोणतीस उमेदवार युतीचे त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे हे सर्व मान्यवर जे बसलेले आहेत आणि आपण सगळे समोरचे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं अर्पिताताई ह्या तीन तारखेला नगराध्यक्षपदी विराजमान होतील हा विश्वास बाळगतो.
आणि आजच्या या आपल्या सभेला उपस्थित आमचे मित्र राष्ट्रवादीचे अध्यक्ष तुकारामजी अंबोरे पाटील, आमचे लहान भाऊ दिलीपजी खरात, त्याचप्रमाणे आमचे मित्र योगेंद्रजी रोडे, आणि जास्त नाव घेत नाही कारण आमच्या माता भगिनींना लवकर जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ घेत नाही. विजयराजे शिंदे साहेब, आमच्या ताई राठीताई, सर्व उपस्थित मान्यवर व उपस्थित सर्व उमेदवार आणि कार्यकर्ता बंधू भगिनी व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्रांनो, ही ऐतिहासिक निवडणूक बुलढाण्याची होणार. तुम्हाला आठवत असेल की मागच्या नगराध्यक्षपद आणि नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचं, कितीतरी वर्षानंतर कमळ हे चिन्ह दिले आणि त्यावेळेस ॲडव्होकेट व्ही डी पाटील साहेब, तेव्हा मी जिल्हाध्यक्ष होतो, ॲडव्होकेट व्ही डी पाटील साहेब यांना भारतीय जनता पार्टीनं उभं केलं. आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीला चाहणारा, त्या विचारांवर चालणारा कार्यकर्ता, त्या विचारांवर चालणारे जनता जी आहे ती किती मोठ्या प्रमाणामध्ये या बुलढाणा शहरामध्ये आहे. परंतु आमचे विजयराज शिंदे हे युतीमध्ये लढायचे भाजप सेनेच्या, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला कुठं कमळ उभं करायचा संधी भेटायची नाही. परंतु आता ते कमळावरच आहेत, त्यामुळे आता कमळाची संधी ही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळते आहे. आपण तेव्हा नगराध्यक्षाची निवडणूक लढवली होती, नगर परिषद लढवली होती, आपल्याला इतिहास आठवते, जवळपास सात साडेसात हजार मतं हे व्ही डी पाटील साहेबांनी घेतले. आणि एक खऱ्या अर्थानं बेस आहे भारतीय जनता पार्टीचा चाहणारा वर्ग या बुलढाणा शहरामध्ये आहे. आणि म्हणून सात साडेसात हजार मतं त्यावेळेस आपण व्ही डी पाटील साहेबांनी घेतले होते. ते खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे पाईक असलेले त्यांना मानणारा वर्ग आहे. आता या आठ नऊ वर्षात तीन चार हजार तर वाढले असतील, लोकसंख्याही वाढली, मतदारही वाढले, मोदीजींचं शासन आहे, देवेंद्रजींचं शासन आहे, त्यामुळे कमळाची हवा आहे, त्यामुळे तीन चार तर वाढले असतील. मग दहा अकरा पर्यंत आपण आज रोजी सुरुवात केलेली आहे अर्पिताताई, त्यामुळे जास्त काळजी करायचं टेन्शन घ्यायचं काम नाही. दहा अकरा हजारापासून आपली सुरुवात आहे. आणि मग दिलीपजी खरात आहे, ते त्यावेळेस नव्हते, अमोरेजी आहेत ते त्यावेळेस नव्हते, होते की नाही होते. त्यामुळे यांची साथ. आणि मी विजयराज सिंगला एक गणित सांगितलेलं कानामध्ये, ते व्यवस्थित जर झालं तर तीन तारीख ही कमळाला फुलण्याशिवाय कोणीही थांबवू शकत नाही. आणि आपण बिहारमध्ये आत्ताच नुकतंच इलेक्शन झालं, भले भले म्हणायचे की तेजस्वी यादव याला गर्दी असायची, गर्दी आणि मतांचं गणित कधी जमत नाही. एखाद्याच्या मागे कशा पद्धतीनं गर्दी जमवतात आपल्याला माहिती आहे, कशी गर्दी निर्माण करायची, कसे लोक आणायचे, एक भपका दाखवायचा की बघा किती पब्लिक आहे. पण अशा मोठमोठ्या सभा या महाराष्ट्रामध्ये जनतेने पाहिलेल्या आहेत. मी कोणत्या नेत्यांचं नाव घेणार नाही, पण मोठमोठ्या सभा गाजवलेल्या आहेत, परंतु त्या सभेचं रूपांतर मतदारामध्ये जास्त झालेलं नाही. आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्याही सभा झाल्या ते गर्दी कमी असेल, परंतु मतांचं रूपांतर करणारे, ऐकणारे जे लोक आहेत त्यांनी दुसऱ्यांजवळ जाऊन सांगून आपले विचार पोचून, आपला पक्ष पोचून हे मतांमध्ये बदलवण्याचं काम हा फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच करू शकतो. प्रत्येकाला माहिती आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला की आपले विचार, आपले ध्येय, आपले धोरण, हा सगळा विकास कसा जनतेपर्यंत पोहोचायचा आणि कशी मेहनत घेतली जाते. म्हणून मी सर्वप्रथम सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा देत असताना जे काही नाराज झाले असतील, प्रत्येक एका ठिकाणी एक किंवा दोन एकाला दिलं जातं, जे कार्यकर्ते नाराज आहेत त्यांना विनंती करतो की आपण एका ध्येयासाठी लढू. आपण कोणी नगरसेवक झाला पाहिजे, कोणी नगराध्यक्ष झाला पाहिजे, कोणी आमदार झाला पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी नाही, तर एक ध्येय आणि विचार घेऊन जगणारी भारतीय जनता पार्टी आहे. आणि त्यामुळे त्यामुळे कदाचित ते होऊ शकलं नसेल, नाराज न होता आपण ज्या ध्येयासाठी काम करतो त्या ध्येयानं आपण प्रेरित होऊन पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की विकास काय असतो, मला तर समजलं असेल विकास काय असतो. मी बी पंचवीस वर्षात आता कंटिन्यू आमदार आहे. विकासाची परिभाषा बुलढाणामधली आणि बाकीच्या भागातली बदललेली असते. काय असतं, लोकांना काय पाहिजे? तीन बेसिक नीड असतात, रस्ते, वीज, पाणी. ह्या तीन गोष्टीसाठी नगर परिषद असते. परंतु खऱ्या अर्थानं बुलढाणा नगर परिषदच्या जनतेनं विचार करण्याची आवश्यकता आहे की या तीन गोष्टीची परिपूर्तता मागच्या काळात झाली की नाही झाली. शेवटी माता माऊल्या काय करतात, माता माऊल्यांना असते की पाणी जर व्यवस्थित मिळालं तर खूप मोठं टेन्शन आमच्या भगिनींचं कमी होतं. रस्ते असले तर आमचे युवा असतील, आमच्या महिला असतील, आमच्या भगिनी असतील, यांना एक चांगले रहदारीचं साधन मिळतं. वीज व्यवस्था असली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की त्या नगर परिषदमध्ये गेलेला सर्वसामान्य माणसाला सन्मान झाला पाहिजे. तो सन्मान होतो का?
तो सन्मान जर झाला तर एखाद्या वेळेस काम झालं नाही तरी चालेल, पण तो तो नागरिक गरीब घरातला कोणी असो त्याच्याशी सन्मानानं दोन शब्द बोलल्या गेले पाहिजे, त्याची समस्या ऐकली पाहिजे, एवढी तरी आत्मीयता आपल्या जनतेबद्दल असणारी नगर परिषद असली पाहिजे. पाण्याचा विजयराज शिंदे सांगितलं, मी पाहतोय, मी त्यावेळेस आमदार होतो, तेही होते. अतिशय प्रामाणिकतेनं असे धडाडीनं ज्यावेळेस बुलढाणा शहरामध्ये जिल्ह्याचं ठिकाण आहे, त्यामुळे इथं
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.